वाकावं लागेल, चार फुटाची उंची. हा, हे बघा तिकडं टॉर्च, मी तिकडे बघा टॉर्च मारलेली इकडं. ही जवळजवळ चौथी ते पाचवी पिढी आहे, ही इथंच राहिलेली आहे. Gavakadil Vat या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज सुद्धा आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की इथं एक गडद आहे, एक कपार म्हणजे गुहा आहे आणि ह्या गुहेमध्ये अजूनही काही कुटुंब या ठिकाणी वास्तव्य करतात. अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यावेळेस सुद्धा मी एक अशीच एक प्राचीन गडद दाखवलेली होती, म्हणजे कपार दाखवलेली होती. तशीच आज आपण ही दुसरी बघणार आहोत. बघा वरनं पाणी येते, झराच आहे, कारण पावसाळा संपलेले आणि पावसाचं पाणी अजून वरनं येत आहे, बघा इथपर्यंत येते माझ्याकडे. असंच आपण आता वरती जाऊया.
पावसाळा नुकताच संपलेला आहे, त्यामुळे आजूबाजूचा परिसर हा हिरवागर्द असा आपल्याला दिसतो आहे. त्याच्यामुळे ह्या निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते खुलून दिसतंय.
आज आपण जरी एकदम चकाचक घरांमध्ये राहत असेल पण आजही काही कुटुंब हे निसर्गाशी नातं जोडून आहेत आणि निसर्गाच्या सानिध्यामध्येच राहतात. एक अतिशय दुर्मिळ आणि प्राचीन अशी गुहा म्हणजे त्याला गडद म्हटलं जातं, ही आज आपल्याला बघायला भेटणार आहे. बघा पाणी पडतंय, फक्त पाणीच नाही, जवळ येतो वरनं पाणी पडतंय. आणि पावसाळ्यामध्ये जर बघितलं ना, हे चित्र अतिशय नयनरम्य असं असतं. आता आपल्याला इकडं त्यांचे जे इथं कुटुंब राहतात त्यांचे काही भांडे बघा इथं खाली मांडलेले, पूर्ण पाणी पडतंय, त्याच्यावरती कोंबड्या सुद्धा आपल्याला दिसायला सुरुवात झालेली. याचा अर्थ इथं कुटुंब राहतात. या दाखव,
आपल्याला विश्वास जरी बसत नसेल तरी पण सत्य हेच आहे की अजूनही ह्या एकविसाव्या शतकामध्ये काही कुटुंब ह्या कड्या कपाऱ्यांमध्ये म्हणजेच गुहेमध्ये राहतात. त्या कुटुंबांना अजूनही निसर्ग आपला वाटतो आणि निसर्गाने सुद्धा त्या कुटुंबांना आपलेसं केलं आहे. सध्याच्या दगदगीच्या जगापासून खूप दूर एकांत आणि शांतपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे कुटुंब अजूनही या ठिकाणी राहतात. यावरून लक्षात येतं की त्यांचं निसर्गाचे नातं किती घट्ट आहे.
हे बघा ही मुख्य गुहा आहे आणि ह्या गुहेच्या आतमध्ये हा मुख्य प्रवेशद्वार आहे. अतिशय प्राचीन. बाजूने जर बघितलं तर रचून घेतलेले दगडांनी पूर्ण बांधकाम केलेले, वरून मातीने सारवलेले. कितीतरी पिढ्या इथं हे कुटुंब राहतात, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. इकडे जर बघितलं पाणी पडतंय.
आज जाणार आहोत. इकडं सुद्धा आहे, पण इकडं मोकळं आहे, म्हणजे गवत साठवलं जातं, चारा साठवला जातो किंवा जळण ठेवलं जातं. तर आता आपण प्रवेश करतोय, वाकावं लागेल. चार फुटाची उंची.
चप्पल.
चूल आहे, दिसते का चूल?
झाली होतं गेला मला थोडा गेला आता.
चूल दिसते ना? चूल आहे इकडं. स्वयंपाक इथंच बनवलं जाते ना?
हा हा, सगळं
हा, ये इकडं. हा हा, बॅटरी आहे.
या तुला आहे का ही वाटला ते.
हा, हे बघा, एक टॉर्च घेतलेली, कारण आत अंधार आहे. आणि आज जर बघितलं पुढे पुढे दाखव, सगळं म्हणजे कुटुंबच इथं राहते. इकडं स्वयंपाकाचं साहित्य आहे, सगळं स्वयंपाकाचं साहित्यच आहे.
हा, आता कुटुंब ते आता काय करतात आता.
आणि इकडं हे बघा कोंबडी, त्याचबरोबर इकडं सुद्धा साहित्य आहे. इकडं पण स्वयंपाक बनवला जातो आतमध्ये. हे बघ, दिसतंय का? चूल दाखव इकडं. सगळ्या शेळ्या बिळ्या सगळ्या आहेत ना बाबा?
हा, सगळं जनावर आहे का?
सगळे आहेत ना?
हा, गावाकडे गेलतो, आता आलो मग आता सोडा हे जनावर.
हा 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 मग तुम्ही बाबा इथं झोपायला पण इथंच ना सगळं?
हा, सगळं इथे, सगळं सगळं सगळं
जर असं असं पकड.
सगळं स्वयंपाक बियपाक सगळं इथे. आता काय करतात
बघा इथं एक मनीमाळ दिसली का? हा हो ना.
बकरे ना काही काही हा
हा, आणि तिकडं इकडं चारा ठेवला जातोय ना आतमध्ये?
हा, तिथं चारा खपला नाही, खपला नाही तिकडे.
इकडं इकडनं दाखव थोडं. हा, हे बघा तिकडं टॉर्च, मी तिकडे बघा टॉर्च मारलेली, इकडं चारा ठेवला जातो सगळा आतमध्ये. आणि इकडे हे सगळे शेळे साडेतीन फुटाच्या दरम्यान उंची आहे. इकडं बघा आतमध्ये पावसाळ्यामध्ये काही याच्यामध्ये पाणी येत नाही ना बाबा आतमध्ये?
नाही नाही, पाणी नाही इथे.
नाही ना.
पाणी नाही.
आणि इकडनं दगडीने रचून घेतलेले आतमधनं सगळं हे बघ. आणि इकडं आउटलेट आहे इथं सगळे जायला. आणि ही त्यांची चूल, आतमध्ये स्वयंपाक बनवतात ना इथं?
हा, ती काही बनवतं पण गरम होत आहे मग तिथं ब- बैल आता केले.
हा हा, इकडे दाखव, हे चूल दाखव. ये इकडे बाबा, घ्या टॉर्च. दिसले का?
हम्म.
हा, ही चूल आहे. ओके, कर बघ कर.
बंद कर.
हम्म.
इथं पण इथं स्वयंपाक करताय ना तुम्ही?
हा, इथे करते.
हे सगळं साहित्य.
हा
आणि इथं म्हणजे पिढ्यान पिढ्या इथं राहिलेले माणसं सगळे जुने सगळे.
हा हा हा,
आणि मग जेवण इथंच बनवायचं सगळं, झोपायचं इथं सगळं.
इथे इथे इथे. हा
मग तुमचे वडील हे आजोबा ते सगळे आता याच्यामध्येच गेले ना सगळं सगळं याच्यामध्ये.
हा, असंच गेलं बुवा. हा
आणि मग तुमचं जेवण दूध आणि हे सगळं.
हा हा.
आणि मग बाकी शाळा काही इथं जवळ नाहीच आहे गावामध्ये ना.
नाही नाही, चला गावामध्ये ते. हा, गावात.
आणि मग पावसाळ्यामध्ये असंच असतंय का सगळं?
पावसाळा हा असंच राहत आहे, धोका राहिलेले.
हा, हो ना.
पण आता बा हे निखरला म्हणून ते गेले आम्हाला.
ही जवळजवळ चौथी ते पाचवी पिढी आहे, ही इथंच राहिलेली आहे.
हा.
ही माणसं निसर्गाच्या सानिध्यामध्ये. हा, इथं जवळ काही बाजारपेठ नाही, कोतुळशिवाय बाजारपेठ नाही, कोतुळ दुसरी बाजारपेठ नाही.
कोतुळ कोतुळ, हा आम्हाला कोतुळ.
हा, त्यांची खरी संपत्ती जर म्हटले ना तर ही आहे शेळ्या आणि जे जनावरं आहेत, गायी, ही त्यांची संपत्ती आणि त्या संपत्तीमध्येच ते खुश आहेत सगळे.
हा.
त्यांना जगाबद्दल नक्की काय चाललंय त्याचे घेणं देणं नाही. भले इथं नेटवर्क नसेल परंतु मनाचं नेटवर्क ह्या माणसांजवळ आहे. अगदी साधी भोळी अशी माणसं, हवी हवीशी वाटणारी ही माणसं ह्या एकविसाव्या शतकामध्ये ह्या गुहेमध्ये, म्हणजे गडद म्हणतो ना बाबा याला आपण, ह्या हो, ह्या गर्दीमध्ये अजून सगळे इथं कुटुंबासहित इथं राहत आहे.
हा, गडद म्हणजे मग तुम्ही गुया म्हणतो बा.
बघा सगळे त्यांचे कपडे बिपडे सगळे आहेत आणि आजही आपल्याला हे बघायला मिळतंय.
हा.
खरं तर एक आपलं भाग्य आहे. आणि त्यांना जेव्हा विचारलं की इथं किती पिढ्यांपासून राहत आहेत तर त्यांच्या आजापंजापासून ते इथं राहत आहेत. आणि पहिल्यांदा मला वाटतं गायी जास्त असतील,
हा हा. न- नाही, हा गायच होत्या.
गायी हो ना.
हा, गायच होत्या.
बाबांच्या आधीच्या पिढीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गायी त्या ठिकाणी होत्या.
हो. बाबांचं तसं जर म्हटलं ना, ही जुनी माणसं आजही आजारी पडत नाहीत, अतिशय काटक आणि कष्टकरी. त्यांचं महत्वाचं आहे आहार, दूध भात, बरोबर ना?
हा, दूध भात, दूध भात, दुसरं काय नाही.
दूध भातामध्येच आणि अगदी दूध दुभतं इथं सगळं साठवलं जायचं, ठेवलं जायचं आणि ह्याच ह्या गुहेमध्ये गर्दीमध्ये बसून ते खाल्लं गेलेले पिढ्यानपिढ्या.
हा. हा.
आणि जर बाहेर आपण बघितलं तर सगळा परिसर हा निसर्गरम्य परिसर आहे आणि ह्या परिसरामध्येच ह्या पिढ्या आजही राहतात. धन्यवाद.
खूप प्रेमळ माणसं आहेत.
आता बाबा जे आहेत आपल्याला तसे जाऊन देत नाही, थोडंसं दूध पिऊन जा असे म्हणतायत. त्यांनी दूध तिकडे ठेवलेले बघा पातेल्यामध्ये. आणि हे जे दूध आहे ना, हे काही जर्सी अशा गायींचं नाही, हे अगदी आपले गावरान ज्या गावठी गायी ज्या आहेत त्या गावठी गायींचं हे जे दूध आहे हे बघा, या दुधावरती जर आपण मलई बघितली, साय बघितली, त्यावरूनच या माणसांचं प्रेम कळतंय आपल्याला किती आहे ते.
नाही नाही नाही, गावठ्या गायांचा, गावठ्या गायांचा.
मी बाबा फक्त एकातच द्या, थोडंच घेणार, आम्ही एकत्रित पितोय.
हो, काय नाही, आहे आज तसा काय नाही हो.
नाही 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 आम्ही एकत्रितच पिणार आहे थोडं, आम्ही दोघं मिळून पिणार आहे, असू द्या.
नाही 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 नाही. हो हो. जरा
हे बाबांचं प्रेम आहे. आणि आजच्या ह्या काळामध्ये गावरान गाय नाही नाही साखर नाही, गावरान गाईचं दूध मिळणं आणि हे खरं दुर्मिळ आहे.
बरं, साखर घेऊ का? हा, तसं आहे हो, सगळं आहे इथे. तसं काय तुम्ही काळजी करायची नाही.
यांचं खरं तर हे प्रेम आहे आपल्यावरचं ह्या पिढी, आणि कदाचित ह्या शेवटच्या पिढ्या असतील आपल्यावरती प्रेम करणाऱ्या.
गार पडला असेल होत्या तापट होता या गार.
ह्या भविष्यामध्ये आपल्याला पिढ्या कधीही बघायला मिळणार नाही, ती शेवटची पिढी आपल्यावरती प्रेम करणारी आहे. तर आता आपण हे त्यांनी इतक्या प्रेमाने दिलेलं दूध पितोय. धन्यवाद.
चांगल्या मनाची आणि साधीभोळी ही माणसं यांना आपल्याला आज भेटायला मिळालं हे आपलं भाग्य आहे. गडदीची बाहेरील बाजू दाखवतो.
अं, उंचावरून पाणी पडतंय सगळं खाली आणि खाली अं, पाणी साठण्यासाठी भांडे मांडलेले आहेत. अं, त्याच अं, भांड्यांमध्ये साठलेलं पाणी ते तिथं वापरण्यासाठी, पिण्यासाठी सुद्धा अतिशय हे स्वच्छ आणि शुद्ध पाणी आहे. हे बघा.
गडदीला बघून माघारी जात असताना मन मात्र इथेच रेंगाळत राहतं, कारण इथं भेटलेली ही साधीभोळी माणसं.